नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. शक्यतो मुलांना भाकरी आवडत नाही, तर कधी आपल्याला कंटाळा येतो करायचा, तर अशावेळी काय करायचं, तर याच भाकरीच्या पिठापासून म्हणजे ज्वारीच्या पिठापासून अशी मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी बनवायची, तेही फक्त 10 मिनिटात, कोणताही सोडा, इनो, दही न वापरता. चला तर मग पाहूया कशी बनवायची. त्यासाठी इथे एक बाऊल घेतलेला आहे, म्हणजे कोणतंही भांडं घ्यायचं व यामध्ये आता एक वाटी भाकरीचं पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ घ्यायचं. तर पीठ घेताना चाळून घ्यायचं व कोणतंही माप घ्या, पण एकच ठेवा. त्यानंतर इथे ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटी रवा घालायचा. आता यामध्ये रवा का घालायचा ह्याचं कारण तुम्हाला पुढे जाऊन कळेलच, त्यासाठी video अगदी शेवटपर्यंत पहा. तर आता इथे पाव वाटी रवा घेतलेला आहे. आता हे दोन्ही एका चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊयात. तर रवा आपण इथे बारीक मोठा कोणताही वापरू शकतो. त्यानंतर आता ज्या वाटीने भाकरीचं पीठ व रवा घेतलेला आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं व हे पाणी आता यामध्ये एकदम न घालता असं थोडं थोडं घालून या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर पाणी एकदम ओतलं असतं तर यामध्ये खूप गुठळ्या झाल्या असत्या. तर आता बघू शकता इथं एक वाटी पाणी घातलेलं आहे, तर पीठ इतकं घट्ट झालेलं आहे, म्हणून आता इथे दुसरी वाटी पण घेतलेली आहे. तर हे सुद्धा असंच यामध्ये थोडं थोडं ओतून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता जवळजवळ मी 3 वाटी पाणी यामध्ये ओतलेलं आहे. एक वाटी भाकरीच्या पिठासाठी म्हणजे ज्वारीच्या पिठासाठी इथे आपल्याला 2.5 वाटी पाणी वापरावं लागतं. तांदळाचं पीठ असतं तर इथे 2 वाटी पाणी लागलं असतं, पण भाकरीचं पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ थोडंसं घट्ट असतं, त्यासाठी इथे 2.5 वाटी पाणी वापरावं लागतं. व पाव वाटी रवा घातला होता त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी जास्त पाणी घातलेलं आहे, म्हणजे असं जवळजवळ एकूण 3 वाटी पाणी घालायचं. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर रवा भिजायला हवा, यासाठी याला 5 ते 10 मिनिटं यावरती एक झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर आता एक 5 ते 10 मिनिटानंतर आपण बघूया, फक्त जास्तीत जास्त 10 मिनिटंच वेळ लागतो. तर एक चमचा घ्यायचा आणि हे पीठ थोडंसं ढवळून बघायचं. तर रवा यातला छान असा फुललेला आहे आणि पीठ आपलं इथे आता तयार झालेलं आहे. पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट आहे, पण यामध्ये पाणी अजून घालण्याची गरज नाही. अजून पाणी घातलं तर हे खूपच पातळ होईल, त्यामुळे जे प्रमाण सांगितलेले आहे पाण्याचे ते अगदी योग्य आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे मीठ आपण चाखूनही पाहू शकतो व त्यानुसार आपण मिठाचं प्रमाण ठरवू शकतो. त्यानंतर एका पळीने याला चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे मीठ अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स होतं. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तुम्ही वापरताना शक्यतो प्लेन तवा वापरा, म्हणजे आंबोळ्या काढणं सोपं जातं. तवा थोडा गरम झाला की मग यामध्ये असं तेल लावून घ्यायचं. व यानंतरची दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा असा चांगला कडकडीत तापला पाहिजे, त्यामुळेच आपली आंबोळी ही अगदी छान अशी जाळीदार बनते.
तर आता त्यानंतर काय करायचं, पीठ हे चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यानंतरच तव्यामध्ये सोडायचं आहे. आता आपण आंबोळी बनवायला घेऊया. तर असं कडेने पीठ सोडायचं आणि त्यानंतर मध्ये सोडायचं. आधी मध्ये सोडून नंतर कडेला असं करायचं नाही, कडेने सुरुवात करून मग नंतर मध्ये सोडायचं. तर बघू शकताय किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर सुरुवातीला ही जाळी कमी दिसेल, पण जसं जसं हे गरम होईल तसं ती अगदी जाळी तुम्हाला छान दिसेल. तर आंबोळी घालताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा व आंबोळी घालून झाल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा, म्हणजे काय होईल, आंबोळी करपणार नाही आणि व्यवस्थित भाजली जाईल. गॅस मोठा ठेवला तर आंबोळी करपली जाईल व गॅस अगदीच कमी ठेवला तर ती व्यवस्थित भाजली जात नाही. तर आता फक्त 2 मिनिटातच इथे बघू शकताय आंबोळी वरून पूर्णपणे सुकलेली आहे. तर आंबोळी अशी वरून पूर्णपणे सुकल्यानंतरच यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि साईडने सुद्धा पहा थोडीशी आंबोळी उचलली गेलेली आहे. तर अशा वेळेसच आपल्याला आंबोळी परतवायची आहे. याआधी आपल्याला अजिबात आंबोळी परतवायची नाही, नाहीतर काय होतं ती मोडली जाते. तर आता आपण थोडंसं साईडने सुद्धा तेल सोडून घेऊया. व मगाशी जसं सांगितलं की यामध्ये रवा का घालायचा, आता इथे बघू शकताय वर थोडेसे चिरा पडलेले आहेत. जर रवा आपण घातला नाही तर यावरती खूप चिरा पडतात, कारण आपल्याला आंबोळी ही सुकल्यानंतर परतवायची आहे. पण भाकरीचं पीठ जर असं पूर्णपणे सुकलं तर त्याला चिरा पडतात व त्यामुळे आपल्याला आंबोळी नीट परतवता येत नाही. तर आता आपण अगदी सहजपणे ही आंबोळी परतवलेली आहे. जर रवा घातला नसता तर ही आंबोळी परतवायला खूप वेळ लागतो. जर पटापट काम करायचं असेल तर यामध्ये तुम्हाला थोडासा रवा हा घालावाच लागेल. आता या साईडने सुद्धा ही थोडीशी आंबोळी भाजून घेऊया, म्हणजे अगदी फक्त काही सेकंदांसाठी भाजून घ्यायची, म्हणजे चवीला अगदी छान लागते. तर अगदी मोजून 10 ते 12 सेकंद या साईडने ही आंबोळी भाजून घेतलेली आहे आणि आता आपण ही परतवून पाहूया. तर हे पहा अगदी आंबोळी छान अशी तयार झालेली आहे व बघू शकताय अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळी आपली पहिली इथे तयार झालेली आहे. तर आता ही एका ताटात काढून घेऊयात. तर दुसऱ्या वेळेला सुद्धा तवा अगदी छान कडकडीतच तापलेला हवा व त्यानंतर पुन्हा याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं व पीठ पुन्हा थोडंसं ढवळून घ्यायचं आणि त्यानंतरच आंबोळी बनवायला घ्यायचं. तर असं कडेने सोडून नंतरच मग मध्ये सोडायचं. तर इथं आपण हवं तर आपला रोजचा जो वापरातला तवा असतो चपाती भाकरीचा तो सुद्धा आपण वापरू शकतो. फक्त काय आहे, पहिल्या 2 आंबोळ्या थोड्याशा खराब होतील, म्हणजे नीट निघणार नाहीत, पण नंतरच्या आंबोळ्या मात्र अगदी व्यवस्थित निघतील. तर नॉनस्टिकचा किंवा साधा तवाही आपण यासाठी इथे वापरू शकतो.
आता यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आंबोळी आधी वरून छान अशी सुकली पाहिजे, त्यानंतरच ही परतवायला घ्यायची. जर ओली असताना परतवायला घेतली तर मात्र आंबोळी तुटून जाऊ शकते, म्हणून वरून सुकल्यानंतरच आंबोळी परतवायची व त्यासोबतच कडेचे काठसुद्धा थोडेसे उचलले गेले पाहिजेत, म्हणजे आंबोळी पलटवायला अगदी सोपी जाते. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आंबोळी थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे चवीला अगदी खूप छान लागते. तर इथे आता आपली दुसरी आंबोळीसुद्धा अशी छान तयार आहे. बघू शकताय, अगदी जाळीदार, कोणताही इनो सोडा न वापरता मऊ लुसलुशीत अशी आंबोळी तयार आहे. तर आता अजून इथे तिसरी सुद्धा आंबोळी आपली तयार झालेली आहे. तर अगदी झटपट या आंबोळ्या बनतात आणि खूप छान तयार होतात. तर सर्व आंबोळ्या आता इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय एकदम मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत अशा आंबोळ्या तयार आहेत. तर हे पहा, एक आंबोळी आता उचलून घेऊया हातामध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. तर बघितलात ना, अगदी छान तयार होतात, झटपट तयार होतात. मुलं भाकरी खात नाहीत, कधी कधी आपल्याला करायला कंटाळा येतो, तर हे ऑप्शन अगदी खूप सुंदर आहे, अगदी सर्वांनाच आवडेल, आपल्याला सुद्धा कंटाळा येणार नाहीत, मुलांना सुद्धा खायला खूप आवडेल. शिवाय या पौष्टिक आहेत, भाकरीच्या पिठाच्याच आहेत, कोणताही सोडा, इनो किंवा दही न वापरता आपण तयार केलेले आहेत व अगदी 10 मिनिटात बनतात, खूप वेळ सुद्धा लागत नाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? Recipe जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या अशाच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.